येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मोठ्या ताकदीनं लढवण्यावर संभाजी ब्रिगेडचा आजच्या बैठकीत शिक्कामोर्तब झालेला आहे. जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी स्वागत केले. सुरुवातीला राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अहमदाबाद येथे विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी माननीय बच्चू कडू करत असलेल्या आंदोलनाला सांगली जिल्ह्याच्या वतीनं पाठिंबा देण्याचा निर्णय झाला. जुने नवीन पदाधिकारी नव्यानं काम करायला अनेकांनी इच्छा व्यक्त केल्या. जिल्हाध्यक्षपदासाठी युवराज शिंदे, महानगर अध्यक्षपदासाठी जालिंदर फारणे, तौफिक शेख, संदीप शिंदे, सद्दाम मोमीन, महेश भंडारे, जिल्हा उपाध्यक्षपदासाठी शिवाजी जाधव, नितीन पवार, महिला आघाडी महानगराध्यक्षपदासाठी सुलोचना पवार, महिला आघाडी जिल्हाध्यक्षपदासाठी अरुणा कोळी, वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्षपदासाठी रशीद शेख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदासाठी मुन्ना मुजावर इत्यादी मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी निरीक्षक संपर्क प्रमुख दिनेश जगदाळे म्हणाले, या निवडी राज्यकारिणी विचार नियम करून येत्या 10 दिवसात निवडपत्र देण्यात येतील. त्यानंतर त्या त्या विभागातील अध्यक्षांनी आपापल्या कार्यकारिणी कराव्यात. पुणे विभागीय अध्यक्ष किरण राज घाडगे म्हणाले, येणाऱ्या काळात संभाजी ब्रिगेडशिवाय पर्याय नाही, कारण हे सर्वच पक्ष सत्तेवर बसून मलिदा खाण्यासाठी धडपड करत आहेत. समाजात जातीजातीत तेढ निर्माण करून वातावरण दूषित करत आहेत. जनता याला कंटाळली आहे आणि त्यामुळे शाहू फुले आंबेडकर विचार घेऊन संभाजी ब्रिगेड यापुढे सर्वसामान्यांसाठी एकच पर्याय आहे. जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे म्हणाले, येणाऱ्या काळात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही लढवणार आहोत. या प्रसंगी समविचारी पक्षांबरोबर युती करू. सांगलीमध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या प्रश्नांना न्याय देण्यासाठी, सर्वसामान्य वर्गातील वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही निवडणुका लढवण्याचं निश्चित केलं आहे. आणि यावेळी राज्य संघटक सुयोग औंधकर, महेश भंडारे, प्रकाश पाटील, जालिंदर फारणे, संदीप शिंदे, रामहरी ठोंबरे, शिवाजी जाधव, सद्दाम मोमीन, सुबहान सय्यद, वेदांत स्वामी, सुलोचना पवार, नितीन पवार, मुन्ना जमादार, तौफिक शेख, राजेंद्र पवार, मल्हार सलामी, रशीद शेख, अजय सातारमेकर, सुहास मुल्ला, प्रशांत सूर्यवंशी, गणेश पाटील, विशाल कोळी, अरुणा कोळी इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
आज सांगली येथे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र पक्षाच्या वतीनं जे पुनर्गठन निवडीच्या संदर्भात सांगली येथे जे आज मीटिंगचं आयोजन केलं होतं, त्या मीटिंगसाठी उपस्थित विभागीय अध्यक्ष किरणराज घाडगे, तसेच संभाजी ब्रिगेड सहसंघटक सुयोग आवंकर आणि मी स्वतः प्रदेश सहसंघटक दिनेश जगदाळे, असं सर्व आम्ही या ठिकाणी निरीक्षक म्हणून या ठिकाणी आम्ही आज आलो होतो. आणि या ठिकाणी मुलाखती घेऊन जिल्हाध्यक्ष असेल, विभागीय अध्यक्ष असेल किंवा महानगराध्यक्ष असेल किंवा महिला आघाडी असेल, या सर्व निवडीच्या अनुषंगाने मुलाखती घेऊन आज आम्ही या ठिकाणी मुलाखती घेऊन पुढील कारवाईसाठी आम्ही
संभाजी ब्रिगेडच्या पुनर्गठनाची बैठक आज सांगली येथे चांगल्या मोठ्या थाटामाटामध्ये साजरी झाली. आमच्याकडे निरीक्षक म्हणून सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि साताऱ्याची जबाबदारी दिलेली आहे. आज सांगली येथे चांगल्या उत्साहामध्ये नवीन जुन्या कार्यकर्त्यांच्या सहभागाने पुनर्गठनाची मीटिंग आज संपन्न झाली. अनेक नवीन चेहरे इच्छुक संभाजी ब्रिगेडमध्ये काम करायला आलेले आहेत. कारण ह्या राज्यामध्ये रामराज्याचं स्वप्न दाखवून रावणाचं राज्य निर्माण झालेलं आहे. त्यामुळं आता महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला शिवराज्य आणण्याची इच्छा आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने ह्या महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच शिवराज्य ह्या देऊ शकतं. कारण की फक्त शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मतं मिळवणारे अनेक पक्ष आहेत. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन खरा शिवविचार सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणारी संभाजी ब्रिगेड एकमेव संघटना पक्ष आहे. त्यामुळं भविष्यात फुले शाहू आंबेडकरांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जर ह्या महाराष्ट्र आणि देशाला जर द्यायचे असेल तर संभाजी ब्रिगेडशिवाय आता कुठलाही पर्याय ह्या महाराष्ट्राला आणि या देशाला राहिलेला नाही. त्यामुळं सर्व युवकांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचे विचार आणि आचार विचार अंगी आणण्यासाठी आणि ह्या समाजाला चांगलं राज्य देण्यासाठी, ह्या देशाला, या राज्याला चांगलं शासन देण्यासाठी संभाजी ब्रिगेडमध्ये सगळ्यांनी यावं असे मी सर्व महाराष्ट्रातील आणि सांगलीतील सर्व जनतेला मी आव्हान करतो.
जय जिजाऊ. आज सर्व वरिष्ठ सांगली जिल्ह्यात भविष्यातील निवडी व येणाऱ्या स्थानिक निवडणुका या संदर्भात जी बैठक संपन्न झाली, सांगली जिल्हा अध्यक्ष युवराज शिंदे या नात्यानं सर्वांचं प्रथमतः स्वागत. येणाऱ्या निवडणुकीत सर्व ताकदीनं संभाजी ब्रिगेड उतरेल. समविचारी पक्षांची हातमिळवणी करून नक्कीच सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आजच्या मीटिंगला नवीन अनेक चेहरे आलेले आहेत, त्यांची इच्छा आहे संभाजी ब्रिगेडचं काम करण्याची. सांगलीमध्ये अनेक प्रश्न आहेत, जे सर्वसामान्यांचे प्रश्न संभाजी ब्रिगेड भविष्यात येणाऱ्या काळात सोडवेल, हेच ह्या वरिष्ठांना यावेळेला आश्वासन देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.